आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर भाजप हायकमांड ॲक्शन मोडवर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राज्यात महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. भाजपच्या या बैठकीमध्ये कोणते विषय अजेंड्यावर असतील, पाहूयात NDTV मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं.
फडणवीसांच्या याच मागणीचा येत्या आठवड्यात निकाल लागण्याची शक्यता आहे. दिल्लीत भाजपच्या कोर कमिटीची तातडीची बैठक होणार आहे. महाराष्ट्रातले 7 प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. भाजपचा महाराष्ट्रात झालेला दारुण पराभव, देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदावरून दूर होण्याची व्यक्त केलेली इच्छा, आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षांतर्गत नेतृत्व बदल, राज्य मंत्रिमंडळातला फेरबदलाची चर्चा, विधान परिषदेच्या रिक्त होणाऱ्या जागेवरची नव्या मंडळींची नियुक्ती, अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होणार आहे. या बैठकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होण्याचीही शक्यता आहे.
मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
महाराष्ट्रात लोकसभेतील पराभवानंतर भाजप ॲक्शन मोडवर आली आहे. राज्यातील पराभूत मतदारसंघातील कारणांचा आढावा घेतला जाणार आहे. प्रमुख नेत्यांवर मतदारसंघात जाऊन पराभवाची कारणं शोधण्याची जबाबदारी दिली आहे. महायुतीनं गमावलेल्या 33 मतदारसंघांचा आढावा देखील घेतला जाणार आहे. चंद्रशेखर बावनकुळेंना 22 जूनपर्यंत हा अहवाल हायकमांडकडे सुपूर्द करायचा आहे. लोकसभेच्या निकालानंतर फडणवीसांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारली होती. सत्तेतून मुक्त करून पक्ष बांधणीची जबाबदारी देण्याची मागणीही फडणवीसांनी केली. मात्र भाजप हायकमांडनं फडणवीसांना सबुरीचा सल्ला दिला होता. आता दिल्लीतल्या बैठकीत फडणवीसांच्या मागणीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता फडणवीसांची भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
देवेंद्र फडणवीस हा पळणारा व्यक्ती नाही आहे, हा लढणारा व्यक्ती आहे.
Bureau report, NDTV Marathi.